दानपेटी लंपास तेल्हारा शहरात वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये चिंता. तेल्हारा शहरात चोरीच्या घटनांनी पुन्हा डोके वर काढले असून महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील दानपेटी चोरीची घटना उघडकीस आली आहे. तेल्हारा पोलीस स्टेशन येथे दाखल जबानी अहवालानुसार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जयप्रकाश नंदकिशोर छांगाणी, वय सत्तावन्न वर्ष, राहणार रामदेव बाबा मंदिराजवळ तेल्हारा यांनी तक्रार नोंदवली. तक्रारीनुसार पुष्करणा महादेव मंदिर येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्त रात्रभर धार्मिक कार्यक्रम सुरू होता. सायंकाळी सुमारे नऊ वाजता दर्शन घेऊन जयप्रकाश छांगाणी घरी परतले. मात्र दुसऱ्या दिवशी सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे दहा वाजता मंदिरात नेहमीप्रमाणे गेल्यावर त्यांचे लक्ष दानपेटीकडे गेले असता ती जागेवर नसल्याचे आढळून आले. प्राथमिक अंदाजानुसार रात्री नऊ ते सकाळी दहा या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटी चोरून नेली. दानपेटीत सुमारे दहा ते पंधरा हजार रुपये रोख रक्कम असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. महाशिवरात्रीसारख्या पवित्र दिवशी मंदिरात चोरीची घटना घडल्याने भाविकांमध्ये संताप आणि नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसात शहरात किरकोळ चोऱ्यांच्या घटना वाढत असल्याची चर्चा असून पोलीस प्रशासनाने गस्त वाढवून सुरक्षेची उपाययोजना कडक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांवर वेळीच अंकुश लावणं ही काळाची गरज असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह चंद्रकांत मोरे, तेल्हारा.